विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी CCTV बसत होते की कॉप्या होऊ नये म्हणून तुमच्यासाठी जे काही बैठे स्क्वॉड व्यवस्था सगळी व्यवस्था केली होती, पण जे व्हायचं ते होतंच. असे एक हे आहे की 10वीचा पेपर फुटला, म्हणजे पेपर चालू झाल्या झाल्याच पेपर फुटला आणि हा पेपर जालना जिल्ह्यात फुटला. पण पेपर फुटतोय कसा? यांनी कॅमेरे बसवले तरी हा पेपर कॅमेरे बसवून काय फायदा झाला यांचा? तर तुम्हाला मी बातमी देखील दाखवणार आहे की पेपर कसा फुटला, का फुटला, किती वाजता फुटला, हे सगळं सांगणार आहे. आणि तुम्ही म्हणता मग आम्ही आमचा अभ्यास करून का उपयोग, तर हे देखील शेवटला याचा एक सजेशन देणार आहे तुमच्यासाठी. पहा स्क्रीनवर एक ओरिजिनल सगळ्या टीव्हीला बातम्या आहेत. कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा. कॉपीमुक्त अभियान म्हणजे काय, तर हे कॅमेरे बसवणे हे वगैरे हे जे बोर्डाकडून प्रयत्न होते तर त्याचा एक फज्जा उडालेला आहे. तर पहा या ठिकाणी व्हिडिओ व्हॉट्सअपला एक व्हिडिओ व्हायरल झाला की व्हॉट्सअप व्हिडिओ 2025 या ठिकाणी ॲट पहा या ठिकाणी टाईम पण आहे, ठीक आहे. तर पेपर फुटला आहे, ठीक आहे. तर पहा आता जालना जिल्ह्यात मराठीचा जो आहे 10वीचा पेपर फुटला, पहिल्याच दिवशी पेपर फुटीचे ग्रहण, बरोबर आहे. पहिल्या दिवशी पेपरचे डायरेक्ट पहिल्याच दिवशी मराठीचा पेपर फुटला, मग बोर्डाची यंत्रणा काय करते आहे हे देखील या ठिकाणी पाहिलं पाहिजे. 10वी मराठीचा पेपर फुटला, सगळ्या न्यूज चॅनलला बातम्या आहेत. आता तुम्ही म्हणता की आमच्या इकडं काय आहे, आम्ही तर नाही फोडलं, म्हणजे आमच्या इकडं आम्ही अभ्यास करून गेलो मेहनतीने, ती मुलं पास होतील, त्यांना चांगले मार्क्स पडतील. तर तसं काही नसतं विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊन त्यांचा काही फायदा नाही पेपर जरी फुटला तरी. हे बोर्ड जे करते ते बरोबर करते, पण त्यांच्याकडून काय चूक होत आहेत हे देखील पाहिलं पाहिजे. आणि तुम्हाला याची न्यूज देखील दाखवत आहे मी, ठीक आहे. याची पेपर फुटल्याची न्यूज दाखवतो. तर ही साम टीव्हीची न्यूज आहे, ही देखील तुम्ही पहा. Credit goes to Saam TV.
आणि आता साम टीव्हीवर या क्षणाची सर्वात मोठी बातमी, दहावीचा मराठीचा पेपर फुटलाय. दहावी परीक्षेला पहिल्याच दिवशी पेपर फुटीचं ग्रहण लागलेलं आहे. जालन्यात मराठीचा दहावीचा पेपर फुटला. कॉपीमुक्त अभियानाचा मात्र फज्जा उडालाय. पेपर फुटण्याचा यामागे उद्देश नाही, प्रशासन आणि सरकारचे डोळे उघडावे यासाठी आम्ही हे दाखवतोय. ही अतिशय मोठी बातमी आहे, ती म्हणजे पहिल्याच दिवशी पेपर फुटीचं ग्रहण या ठिकाणी लागलेलं आहे. जालन्यामध्ये मराठीचा पेपर फुटलेला आहे. आजपासून दहावीची परीक्षा.
तर तुम्ही पाहिली आहे जालनामध्ये पेपर फुटीची बातमी, या ठिकाणी पूर्ण बातमी तुम्ही यूट्यूबला देखील पाहू शकता. तर पुढचा तुम्हाला एक सजेशन सांगतो की तुम्हाला आपण जे IMP important question paper दिली होती त्याच्यातले 50% क्वेश्चन आले होते. त्यामुळे इंग्लिशसाठी किंवा अजून अन्य विषयासाठी तुम्हाला अशीच IMP question पाहिजे असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमची मिस ना हो, तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळो. आणि हे पेपर फुटणं होय हे चालूच राहतं, पण तुमचे आपले कष्ट पाहिजे. त्यामुळे आपल्या चॅनलवरती पेपर चांगल्या पद्धतीने इम्पॉर्टंट क्वेश्चन दिले जातात ॲनालिसिस करून थर्ड 4 वर्षाच्या पूर्वीचे. त्यामुळे तुम्हाला चॅनलला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ रेग्युलर येत राहतील. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.